हा मामी येऊ राहिले येऊ राहिले. काय यायला मूड नव्हताच, पण आता काय आहे, इकडे घरी इतके काम आहे सांगत तुम्हाला, जनावर इतके मोकार, त्यांनी शेत पाणी चारा करायलाच कोण नाही. हा बर बर.
का हो? कोणाशी बोल राहिले फोनवर?
तुझ्या फोन होता, कोणाचा होता?
मा म्हातारीचा.
हा.
काय म्हणत होती?
ते म्हणे या आंबा रसाला.
मग माक द्यायचा ना, द्या इकडे पाहू लावून पाहते परत.
आता आता परत लायते का? आता काल लायते, आता मला केला ना तिनं.
मग काय म्हण म्हातारी?
ते म्हणे महापूर्वी आणा म्हणून.
म्हणजे आंबा रसाला बोलावलं का?
आंबा रसाला अक्षय तृतीया नाही आली का?
हा नाही नाही, काल परवाच्या दिवशी आला होता ना, तेव्हाच मला म्हणत होती, म्हण बाई तू ये म्हण आंबा रसाला, पण मला कुठं ध्यान राहिलं तुम्हाला सांगायचं.
हा. हा. हा तू आज कश काय सांगशील?
काय?
कारण तिकडे तो आहे बापाला जळ लागेल ना. खर्च खर्च वाढेल.
हो काय ना, काचा खर्च त्यांनी स्वतःहून सांगितलंय, मग मला घरी तर याच सांगाय मी.
अरे त्याने स्वतः सांगितलं, पण तुला फोन येणार होता 3 दिवस झाले तेव्हा.
अहो मा कुठे या गणगणित डोक्यात राहिले, हे जनावरांचं करता करता मला अख्खा दिवस जातो.
बरं झालं, पण आता जा, आपण जाणार आहे, मग तो आपण तुझ्या सांगितलं का तो त्याला अंगठी लागली नाही तर का कपडे लागतील म्हणून.
काय म्हणजे आता तुम्ही काही नवीन राहिले का? पारणा म्हातारे झाले.
अरे पहिलाच आंबा रसाला बोलावलं ते जरा.
पहिल्याच आंबा रसाला बोलावलं
मग मग तसंच खाते काय आंबे तोडून?
आणि एवढ्या दिवसापासून जात होती, त्याचं काय?
हा तेव्हा काय असे थाटे लावायचे 101 रुपया कुठं काय?
नाही नाही, तुम्हाला अंगठीन बिंगटी हे चाळे नाही करायचे, तुम्हाला फक्त ते जेवाया घालतील, बाकी नाही काय.
ए ये बघ, तो आपण मावाला काही जमत नाही, तुला माहिती ना.
हा
मारी सासू चांगली. हा.
मग सासू चांगली तर मग सासू काय अंगठी करणार आहे का? हा मा
सासू सासू मा लाड करते. हा तो आपण नाही.
हा हा वा रे वा. आणि या बाय मामा तरी का पैसे नाही राहती, सगळे पैसे मामा म्हाताऱ्याक राहते.
ते तिकडे काही करू, तिच्या नवऱ्याशी भांडल नाही तर काही करेल.
तुम्ही येऊच नका.
हा एवढ्या थाका नाही जावल्या यायचं गाबाळा जावा ते गाबाळा.
माय मी जाते ना आंबा रसाला.
हा मग एकटी जाती, इकडे कोण करेल जनावर चारा पाणी ते.
मग मग तुम्ही राहा ना इकडं मग.
हा मग मा करताना घेता एवढ्या.
आणि मी ना गेले तर 2-4 दिवस राहते बी, मला लय कंटाळा आलाय आता.
हा नाही तुला सारा जुराचाच कटाळा आहे तुला. यायची म्हैस जा खाती ना हागती मुतती. हा मग
या बाय नीट बोला बर का थोडस. हा जावा तावा म्हैस म्हैस पार मा कचरा करून टाकला तुम्ही.
हा कचरा केला तवाला.
मग मग तुम्हाला काल येतेच काला तुम्ही पण तिथं.
याच्या काय आला म्हणजे?
हा हा उगाच तिकडे गेले आणि एखादा शब्द बोलले म्हणजे त्या मा म्हातारा म्हातारीच्या जीवाला लागत आहे, माहिती का?
काय नाही, मला मा सासून फोन केला, मला यायचं. मी आता मोठी गाडी घेतो वाटलं, चल.
हा मोठीच गाडी घ्या बाई, मला आहे ना एक तर या उन्हाचे ना त्या मोटरसायकलवर आले कसं
बरं त्याला काही खाय प्यायला घेते का काही?
घेऊ ना जात आता केळण ते घेऊ.
रस्त्याला केळं तो मात्र खाते का अजून?
हा अहो मा म्हाताऱ्याला आवडत आहे, दात नाही ना, हा त्याच्यामुळे ते खाते केळच खाते.
हा हा का?
दादांना केळच लागत आहे. चला
नाही तर सफरचंद दिले असते.
सफरचंदही घेऊन केळही घेऊ चला.
ते ते डगर आहे का अजून?
बाई गप्पा बर काय बाई, तुम्ही मा आजीला नेहमी बोलत राहते बर का, सांगते.
आईला ते बाय ते गेला का नुसतं असं पाहत राहत सारखं.
अहो म्हातारा माणूस आहे, पाहणारच आहे तिचा जावाई, तुम्ही नात जावाई तिचा वाला.
आहे ना जावई, पण सारखं बाक असं पाहत राहत.
मग हा मग तिला वाटत बा जावायशी दोन शब्द बोलावा.
का नातीला काय म्हणतो, का नातीला काय करतो, का काय, सारखं पाहत राहते बाक.
आणि आपल्या लग्नामध्ये म्हातारीने किती तुम्हाला नाही का जावायला नाव घ्यायला सांगितलं होतं.
हा
हा आणि मग ऐकू येत नव्हतं तरी तिने नाव ऐकल्यावर अशी खदा खदा हसत होती.
तीच आहे ना. आहे बरी हो, जाऊ तू आजी काय ना, तो वर वाळू टाका आहे ना.
आणि मग मग अहो माझी आजी म्हणजे एकच नंबर आहे.
तो आजी दिले का तुला काही डाग डागिन दिले तो?
हा मग लग्नाच्या टायमाला हे काय हे सगळं माझ्या आजीनीच करेल मला.
हा का?
हा 70 मनी 70.
हा. ते तुलाच दिले का?
हा
म्हणजे मारायचे आहे तुला देऊन टाकले बा लगेच.
मग तिची नात मी एकटीच आहे ना हो.
हा तू एकटीच आहे ना. हा ये तर मावालाच आहे.
आणि मग हा तुम्ही मोठा दिवा लावलाय, चला.
हा मग तुला काय करून आणले तेव्हा का कोणा घातले?
एवढंच घातले ना, दुसरं कुठं काय घातलंय?
मग तुला काय लागत अजून?
मग मला नेकलेस लागत होता.
आणि कानातले कोणा केले?
हा कानातले नाही, एवढं सोडून दुसरं काय केलं तुम्ही?
काय वागती काय बोलती हा? एवढी मजा असू ना तरी पळती माहेर सारखी.
हा मोकार मजा आहे.
हा बरं चल मग आता काल टाइमपास करते मग.
मग चला ना आता, तुम्हीच पाय पसरून बसले इड.
बस कपडे सांग बरं काय अंगठी नाही तर मग.
या बाय ते बाकीचं बोलले ना तर मी येणार नाही तुम्हाला सांगत.
नाही नाही तिने तो आहे बापाच्या काय तुला हारायला बसली बस तिने सांगतो. हा तुला मी अगोदर सांगू राहिले, तू त्याला सांग.
कुठं? या बा वाटलं तर आज ऐका
नाही तर फोन करून सांग, जर फोन करून सांग, उद्या करू नको. दर सांग तो आपल्याला, दर दर तो आपल्याला सांग, नाही तू इकडेच रट्टे खाशील आता.
मी नाही सांगणार. काय हो तुमचं जावं तवा हेच राहतं प्रत्येक टायमाला.
हा म्हणजे
तुम्हाला काय सोन्याचा डाग पाहिजे का?
बाय
हा आज सोन्याला काय महागाई झाली माहितीये का?
हा असू दे त्याच्या का त्याला का 17 जावाई काय?
हा 75,000 रुपये सोनं झाले.
हा? एक जावायला करायची द्यायला नाक तोंड मोडी ते
हा जावाई मोठा दडाचा.
दडा जबा तेव्हा नीट पाहत आले का?
हा हा पाहिलं ना, मा बापानी पाहिलं ना तुमचं शेती.
या आईचं मसाड जावा ते मसाड एक.
हा शेती पाहिली, जनावर पाहिले. मा बाप म्हण त्याच्यावाले लय मोठे म्हण शेती वाडी, ते पाहून दिलं मला.
हा मग पाय ना आता इकडे काय कमी तिकडे फक्त मायाचं वाघिणीचं दूध नाही फक्त.
हा हा आणि लग्न जमवायच्या टायमाला आले तेव्हा काय म्हणले तुम्ही?
हा काय म्हणलं?
हा शेती आहे, जनावर आहे, पण तुला दारचं ऊन नाही माहित करणार मी. आम्ही बाया लावेले शेण काढायला, इडं आल्यापासून मी शेण काढू राहिले माहितीये का?
मग त्याला तर का लोकांचं काढून राहिले काय?
हा आणि आता वरून तुम्हाला अंगठी पाहिजे.
हा दर फोन करतो आपण दर पटकन.
नाही नाही मी नाही करणार. या बाय तुम्हाला यायचं चला, नाही तर ना मी जाते निघून.
ये बाय तिकडे गेल्यावर राडे होतील मग. हा जर हा परत बाई सांगितलं नाही.
म्हणजे याच्यासाठी तुम्ही निघाले का?
हा बाय तुला फोन कर सांगू दे, आपल्याला जायच्या आधी ते तयारीत राहतील.
हा
तर पटकन फोन कर, नाही ते एक पाठवणार नाही तुला पण.
त्यांच्या पैसेच नाही आता.
ते काय असं तिकडे काही करू, आम्हाला काही घेणं नाही त्याची.
हॅलो हा आई बरी का? हा आम्ही ना निघतोय आता, पण बाई तो जावाई ना म्हणतो मला अंगठी पाहिजे.
ऐ, तू आहे ना माझ्या जावाई संग भांडू नको, मी अंगठी लागते त्यांना करीन मी.
चल.
शांते, तुला आता मी इथपर्यंत आणलंय, मग आता तुला इकडेच सांगू राहिलं, कटकट तिथे गेल्यावर नको मग अंगठीचा विषय झाला पाहिजे तुला सांगत.
हा. हा.
हा
नाही बाई, कटकट झाली ना तुम्हाला सांगते मी येणारच नाही आता. हा हा, नकोच आता मला आहे ना.
बरं कशी येत नाही तू पाहतो मग तो आला पाहिजे का तुला जर नाही ठेशील तर मी सुद्धा
एक तर ती माई म्हातारी अशी आहे, जावायला ना पक्क डोक्यावर बसून ठेवले. जाव म्हणलं ना मला हे पाहिजे का लगेच म्हणते हा जावाई करते करते. तिला जर म्हणलं ना नको, म्हणती माय एक वाणिकिनीचा जावाई, तिचं सारखं तेच चालू राहते.
मग आणि का बरं तो आपला काय उरावण्याचं काय उरावण्याचं हा
उरावण्याचे का म्हणजे? मग काय त्यांनी तुमच्यासाठीच कमवून ठेवलं काय सगळं?
हा ना हम्म.
हा चला.
कायला लोकायला 9-9 10-10 जावई राहत्या आणि ते पा किती करत्या.
हा, आणि तुम्ही काय करते सास सासऱ्यांसाठी?
नाही म्हणजे मा वायदा का त्यांना करायचं
हा कधी आले करायचं म्हणजे जावाई म्हणून तुमचं कर्तव्य नाही का?
काय त्यांना काय करू मी?
हा काय करू म्हणजे?
हा?
कधी मा म्हातारा म्हातारी आली तर कधी तुम्ही अशी गोडीत नाही.
अरे ते मारायला जर लागले तर पहिला फोन मला ये तर मी लवकर हजर होईल.
म्हणजे तुम्ही त्यांची मरायची वाट पाहू राहिले का?
आणि मग
हा बाई लाज वाटत का? हा जा
मग लोक लोक जातील का तिथे अगोदर?
थोडस तोंडाला आळा घाला.
हा.
हा हा आई बरं आहे का?
राम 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 जावई, राम राम राम.
राम राम मामा, राम राम.
कधी आले?
हे काय आता शिवराई?
हा, बरं झालं बाई
आले का?
हा काय
आली.
हा, बस.
चाललं?
कवाच वाट पाहून राहिलो आम्ही.
काय नाही, बाग थोडं टाकेले बसायला.
हा
बस.
हा.
बस.
दादा बरं आहे ना?
हा, बरे आहे सगळे चांगले.
हा, बरे बरे बरे.
कुठे आहे माय म्हातारी?
घरात आहे ना.
आले का ग?
आई बाई आलो बाई, लय ऊन होत ग.
हा? आले का? हा, बरं झालं ग.
उन्हामध्ये यावा ना बी, पण काय आता यांचं लय चाललं म्हणलं मग चाल.
बरं झालं आले उन्हाच्या आधी.
हा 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 मोठी गाडी आणली, तिला सावलीला उभी केली.
गाडी आणली का मोठी?
हा
बरं झालं, बरं झालं.
ये ना बस इकडं.
हा, बसा इकडे.
बरं आहे का?
हा, बरं आहे, बरं आहे.
ऊन लय झालं येड्यावानी.
म्हणजे आहे बा तुम्ही अजून?
हा.
बरं आहे बरं आहे.
याला आहे ना म्हातारीची चेष्टा केल्याशिवाय होतच नाही.
जा दे वांतिनीची एकच जावाई मा.
काय होतं रे?
हा
येड्यावानी नको जाऊ.
मामी काय चाललंय तुमचं?
केली मस्करी तर करून देत आहे.
हा
काय होतं मस्करी केल्या ना? हा,
तेच ना.
मामी बरं आहे का?
माझा जीव लागायचा. हा हा, बरी बरी.
बरं आहे ना?
हा,
काय तुमची पोर जीव लायती, सगळं मायाकून करून घेती. हा?
मग आता करून घेणारच, तेवढं तेवढं करावंच लागणार आहे.
हा?
आता आले आले ना लगेच गरम आहे नका करू.
मामा बसा ना हो, बसा ना.
हा
नाही, ते आंबे आणायचे होते, आणू का मग आंबे?
थांबा ना आता, आता बस मला जावाय सगळं.
दादा एवढ्या उन्हात नका जाऊ, थांबा. वाटलं तर आम्ही आज मुक्कामी राहतो आणि मग संध्याकाळी आणा.
हा, तिसरा पारा
आता नका जाऊ,
संध्याकाळी जा, तिसरा पारा.
आता मुक्कामी राहायचंय का?
आता उन्हाचं काय आहे? आणि मग
राहू ना.
शांती, अरे घरी पाहिलं किती आपला पसारा पडला कामाचा.
हा
हा, पण मग तुम्ही एवढं काय असं एवढं काय तुमचं अर्जंट राहतं का? एक रात बरं राहिलं तुम्हाला सवडी नाही का?
अहो घरी काय होते माहिती का मामी, पोरं घरी ठेवले आणि आम्ही दोघं आलो निघून.
हा हा, मग घोड्यावर आहे का तुम्ही आता? हा, पाणी बिनी देते तुम्हाला. बस बस ना, पाणी आणते.
हा बस ते बाई ग, लय थकले ग मी.
हा बस.
हा थाकायला काय तू काय यार पाय पाय आली काय गाडीत बसून आली ठुमकून मस्त पैकी.
बाई एक तर तुला सांगते आई, हे गाडी अशी चालवीत आहे ना का स्पीड ब्रेकर पाहती नाही, धाड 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 पार मा ना पार कमराचा काटा दिला.
हा हा.
काय झालं मामा, समोरून गाडी स्पीड
हम्म.
त्यांना असं झालं असं उन्हाच्या आधी जाऊ बा असं.
ना आली आणि तुम्हाला सांगतो अशी फापली झाली मावाली.
हा
हम्म, हम्म.
म्हणलं आता गेलो म्हणलं आम्ही दोघं.
म्हणजे तुम्हाला येत नाही का गाडी?
नाही नाही गाडी चालली ऍक्सिडेंट झाला असता आमच्या दोघांचा.
हा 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 हा.
ये बाई,
हा वाचलं म्हणून आलो घरी.
बरं झालं.
ये यांची सदाय कटकट राहते घरात.
काय शांती? हा तोच घातल्यावर निघायच्या वेळेस तो तुला म्हणलं सांग तुझ्या यायला तो आपला का पाहुणा असं असं म्हणतोय, तूच लागली माझ तिला भांडायला.
कोणी मी काला कटकट घालू?
हा
तुम्ही काला भांडायचं, तुम्हाला माहिती ना मामी करीतीच म्हणून.
मामी मला तरी तिला म्हणलं मामी ना मला नाही म्हणतच नाही.
नाही म्हणत तर शब्द वालंडला नाही कधी आज.
हा फक्त मामा आहे ना कानकूच करते, डाग दागिने काही गेलं तर खाय प्यायला करते.
काला नाही म्हणत नाही. हा तोच लाडून ठेवले ग आई.
जाऊ दे, वानतीनेच एकाच आहे मला, एकाच आहे, एकच कारण एकच जवळ आहे मला.
हा वाणी तिनीचा एकच आहे तो, तेच चालू आहे आयुष्यभर. मग आता त्यांनी काय सांगितलं तुला माहिती आहे ना?
कुठं सतरा आहे, कोणाला द्यायचंय मला
मग सगळं देऊन टाक त्यालाच.
सगळं, काला देऊ
सगळं जेवणाचे म्हणजे काय काय लोकांच्या घरी चाललं काय? तू नाही का त्यांची पोरगी?
सगळं.
हा
आणि ती फोन बंद करा जरा आता.
हा केला केला.
मग
लावायला लागत जावायला पुरीला.
आयला लय बायको दाखा धरते मला तुमची पोर, काय सांगावा.
हम्म.
अहो डब्याला गेलं तरी सारखे माग.
पोरगी आपली राहते, जावई आपलाच राहतो.
हा.
अहो एव टाइम लागत का, एव टाइम लागत का? मग तिला बाथरूम मध्ये काही कोणाला बस वाटत आहे का सांगा बरं?
नाही नाही.
हम्म.
सारखी मागच अशी घटकावर कुठं जाऊन देत नाही मला.
माग काय कामाचे नाही, जिकडं गेलं का तिकडं जाऊन बसा त्या आई.
अहो लहानपणी ती 3 किलोमीटर माझ्या माग मोटरसायकल माग पळत आली होती.
हा पळत याय जायचे मी लहानपणी.
तिसरीला शाळात होती तेव्हा.
शांती.
हा ही
तुम्हाला सांगते माय दादा जर चालले ना कुठं का मी लगेच रडायची, माग लागायची.
लय माग लागायची. आता लहानपणी माझ्या माग लागायची आणि आता जवानी तुमच्या माग लागू राहिली.
हा
हा ते बरोबर आहे म्हणा, खरे बात आहे, बरोबर आहे.
<laughs>
नाही आता जवानी कसं राहत एकदा करून दिलं म्हणजे मग नवरा बायकोच राहते ना हो
तेच.
हा हा.
असं.
आणि ती एकच आहे आमची लाडकी.
ते लाडकी तुमची आखी.
हा
आणि हिचा ही गवताला गेली का लगेच तिचा हा पदर धरायची,
आणि मग
हा
पदर धरायची, ही पुढं चालायची आणि ती पदर माग धरून वाढायची.
असं
हा आणि ते केस मोकळे ते.
तिला प्यायचं असेल ना
हा तर शेंबूड काय खाली.
काय
पाणी, तिला पाणी बिणी प्यायचं असेल त्याच्यावरती.
<laughs>
अहो तुम्हाला सांगते मी एवढी लाडकी होते लहानपणी का काय, एक मिनिट मामा दादाशिवाय ना आईशिवाय राहिले नाही मी.
मग स्वयंपाक व्हायले, मग जेवून घेते का?
हा मला तर ना आईला भूक लागली, पण आता आंब्याचं मग कधी संध्याकाळी करते का रसन ते.
हा हा, मग आता तर दादा मटण आणेल.
मग आता काय साधं साधंच कर, बेसन बेसन कर पिठी.
नाही ना, मटण आणेल दादा.
काय मटण आणलं?
हा हा, ते केलेली मी, स्वयंपाक केला मी, स्वयंपाक केला.
खाला एवढं आणीत बसली का? काला आणीत बसली हा
ए अगं राहू दे ना.
मग आता माझा वय येणार होते म्हणून केलं.
बाय तुला सांगितलं ना ते आल्यावर जास्त लाड नाही करी जा.
हं.
मटण आणायची काय गरज होती एवढं मोला मागाची?
हं. मग जाऊ आता ना कुठं रोज करायचंय.
पिठलं बिटलं खुरापलं असतं.
नाही नाही, त्यांना आवडत म्हणून मग म्हणलं असं.
पिठलं नाही.
तुम्ही ना दोघांनी पक्का डोक्यावर बसून ठेवले.
पाहिले ना तुमची पोर पाहिले ना? हा?
नाही जावई आमचा एकाची म्हणून.
अगं आई एवढे हापा पेलवाणी करीत तुला सांगते, यायचं होतं त्यांना म्हणले दाढी करा, तर दाढी सुद्धा केली नाही, तशीच निघाले.
जाऊ दे ना, का करी ना करी निघून गेले.
आता मला कोणी ओळखायचंय का? हा?
अहो पण मग इडं आमचे चुलत्या काके आहे शेजारी,
मग ते काय म्हणतील, पाय जावाय कसे आले?
ते म्हणशील पाहिजे शांतीला एवढ्या मोठ्या घरी दिले, गाडीत जातीन गाडीत येती, हा आणि जावायला दाढी करेल नाही.
हा? पण नाही वेळ भेटला, मग आता काय करायचं?
हा वेळ नाही भेटला काचा
हा? तू कटकट चालू राहती. हा, आवरा लवकर, चला लवकर.
तुम्हाला सदा
फोन आला का माहेरचा का नुसती बावरी होती?
मग
जाऊन दे आता, नस करणं होते एवढे जनावर जुनवर आवरावं लागत त्यांना, नको बोलत जाऊ.
हा? काय दाढी जवळ काय राहते का हो का मामा, बरोबर आहे.
नाही.
आता हे मामा काय रोज करताय का?
काही काम नाही राहत तिकडे, त्या बैलगाडीत बसते हलवीत, पाय पाय हलवीत बसताय गाडीमध्ये.
जाऊन दे, एवढं लावून नाही द्यायचं, एवढं डोकं नको लावायचं माझ्या वेळेला ग.
हा
नाही नाही, लय त्रास देते मला. आता काय आहे, मी म्हणून वागव. हा.
पाय
आणि तुम्ही लय वाचवाच ना कर्ज माय पुढे.
हा
म्हणजे मामी काहीच वाचत
हा मग आता मी किती वेळची ऐकून राहिले, एवढं दादागिरी करायचं काय काम आहे?
पाहिलं ना तो.
हा ऐकून घेतो आम्ही म्हणून काय
काय ऐकायला आता काय ते काय आता काही आपण याच्याकरता केलंय का?
लय चालू टाकायला लागले तुम्ही ऐकते म्हणून काय?
मग आता काय काय फारकत घ्यायचं का?
हा हा
फारकत घ्यायची का तुम्हाला? आणि लगेच घेऊन टाका, काय म्हणणं नाही माझं. हा.
तुम्ही येणं भांडाय आले का त्यांच्याशी?
मग मग तू काय एका दोन सांगायची मग?
मग डोकं लाविते, रिकामं डोकं लाविते.
तिडं सुद्धा कटकट घातली बरं का आई.
ए ते स्वयंपाक झाला का पाय?
नाही नाही, तू का बरं एका दोन सांगायची?
का वरून कटकट घातली?
एक दोन कायची मी स्वतः ऐकू राहिले, आता रिकाम दादागिरी करते ती किती शांततेने बोलली तरी तुम्ही अरे किती हे कोणतं तुमचं वागणं?
बरं तू आता घरी चाल, तुला पाहत.
त्या अंगठीवरून कटकट घातली तिडं अंगठीवरून.
हा घरी चाल.
आणि तुला काही काम नाही, तुला फोन केला तू लगेच म्हणते हा हा करते माझा जावायला.
हम्म मी कशी करीते तुम्हाला का महापुरीला जीव लावला पाहिजे म्हणून करीते. तुम्ही शांततेने बोलणं तर मी ऐकूच नाही राहिले, जसे आले तसे दादागिरीच करते.
हा
हा मग
असं कसं काय चालत?
मोठं जीव लावित आहे.
आणि करू वाटले तर करा, काय बा मला आवाज खाली राहणार नाही. हा एकच सांगा तुम्हाला.
अय, मी कांदा चिरून ठेवतो.
आवाज खाली राहणार नाही.
मग तुम्ही कांदा चिरते का मामा अजून?
हा, कांदा चिरून ठेवतो.
हा बरं आहे बरं आहे. मामीच्या हाताखाली ना करा करा.
हा.
चिरा कांदा आवरा.
म्हणजे तुमच्या पुरीला उद्यापासून मला भाजीपाला चिरायला लागला पाहिजे.
पाहिलं ना मा मा दादांचं एवढं वय झालं तरी अजून मा आईला सगळं आवरू लागत आहे.
हा
आणि हे माणूस आहे ना तुला सांगते आई, एक इकडूनच तांबे इकडे करीत नाही.
मग
हा
इकून जातो आम्ही इकडे करीत नाही आणि टिमक्या नाही एवढं बोलायचं काय गरज आहे?
मग
आम्ही करीतो तुम्हाला म्हणून, आमच्या पुरीला जीव लावा म्हणून करीते मी.
या बाय जेवण खाऊन करते आणि ना काही संध्याकाळी आंबे नको आणून जातो निघून मरते तिकडे.
नको नको असं नको.
हा नको याला ना किती बी खाऊ घाला ना ये ना.
ए याला त्याला करू काय तुला सांगतोय, दातच पाणी चालेल.
हा या बाय या बाय पाहिलं?
काय म्हणली तू? काय म्हणली?
या बाय इडं ये.
हा हा?
नाही ते काय तो घडी नाही आहे, असं नाही
अरे तुझ्या भाषा
या बाय
करायचं, चुकून वागायचं नाही.
करते.
या बाय तुझ्यामुळे शांत राहते बरं का.
हा हा हा
या बाय घरी असं
मामी पाहिलं कशी बोलली ती? बोलली का नाही ती? अरे तुरे हा?
अरे तुला नाही करायचं.
यायचं बघूला वाटी तुझी का?
तर बापाला काय गडी नाही ठेवेल आणि तर असं नाही बोलायचं, चुकीचं आहे.
अगं बाई, घरी असंच करीत आहे का वरून नाही बी ना शिव्या द्यायला सुरुवात करीत आहे.
अरे तुला नाही करायचं त्यांचं वायदा आहे.
हा? एक तर तुम्ही दिलं ना पाहून तर सुईचं नाही दिलं पाहून.
हा जाऊ दे,
तुम्ही फक्त गाडी बांगला पाहिलं, बाकी काही पाहिलं नाही.
जाऊ दे मग काय पाहते आता गण सगळं.
काय कमी माग राव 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 आले का का सांगत राह त्यांना.
तुम्ही एवढं दादागिरी नका करू, जाऊ द्या एवढं तेवढं.
काय पाव दिला, काय पाव दिला? अरे मा का फक्त वाघिणीचं दूध नाही.
हा ना मग
हा
हा.
सगळं आहे त्यांच्याकडे, सगळं आहे त्यांच्याकडे म्हणून दादागिरी करता एवढी.
आहे आहे सगळं आहे. हा म्हणून एवढी दादागिरी चालू आहे.
बरं आवर टपक्यात जेवण, चल चल. ये जेवण करून.
तुमच्याकडे सगळं आहे आणि आम्ही कपडे घेऊनच हिंडू राहिलो आम्ही गावात.
हो मामी, काय आहे ते द्या जेवायला. काय आहे ते जेवायला द्या आणि जाऊ द्या आम्हाला निघून.
नाही तर जा, काय नका जा, चल गाई चल.
काय निघते का तू पटक्यान?
आजी चल.
हा.
थांबा, शांततेनं जेवण करा.
हा चला.
आज आहे ना मटण करेले, उद्या संध्याकाळी आपण आंबेरस करू.
ए आई नको लय गोड बोलू, मरू दे तिकडे, जात असेल तर जात असेल तर जाऊ दे, चल.
येड्यावानी काय करते, एवढा दादागिरी नका करू.
बरं जाऊ दे, बरं थांबवतो यादाच ऐका.
आमच्या भाऊबांधामध्ये खेळ होतो.
बरं यादाच थांबवतो, पण मामाला पटकन सांगा.
हा
एवढा आवाज वाढायची काय गरज आहे का?
माला माप घेतलंय का?
हा हा बोटाचं मापा गेले ना, अंगठी आणली.
बोटाचं माप घेतलंय का? आणली का?
हा तुम्ही येड्यावानी नका करू.
मग चालेल काय. बरं मग थांबवतो यादाच. शांती, फॅन खाली चल.
शांतती शांततेनं सगळं.
माली बाजबीज टाक.
ती काय बाष्टा केली.
तुमच्या या अशा स्वभावाचाच त्यांनी गैरफायदा घेतलाय. त्यांना माहिती शांती वाणी केलीची, जे म्हणलं ते भेटत आहे, ते काढीतच राहते.
हम्म हम्म जे म्हणलं ते आम्ही तुम्हाला देतो, पण आमची
हा
ए पण मला माय सासरे जाते, तू काय दुखती, काय दुखत दवाली?
पुरीला जीव लावा. हा काय नाही करून दे.
हा.
आमचं जावं एक आणि तिने एक आहे.
करा बाई तुम्हाला काय करा.
आमच्या पुरीला जीव लावायचं तुम्ही, बाकीचं काही नाही.
अहो तिला सगळंच आहे आता, काय कमी मागणी? हा?
आमच्या डोक्यात कोणचं राहतं का आमच्या पुरीला जीव लावतील म्हणून तुम्हाला आम्ही करू.
अहो दूध काढायला माणसं आहे, शेण काढायला माणसं आहे,
हा
हा हा
एवढे डाग दागिने अंगावर आहे. हा, कुठं बारीक होईल वाटत तुमची पोर? लग्न झालं तेव्हा लग्नाच्या आड कशी होती, अशी होती, आता झाली कशी पारा.
काय नाही काय नाही, लग्नाच्या आधी याच्यापेक्षा जाडी होते.
हा?
हा
मा म्हातारा म्हातारी मला रोज एवढा खावा आणायची.
ती पहिल्यापासून आमची लाडाची आहे म्हणून तुम्हाला आम्ही एवढं करीत.
हा
अहो तिला रोजचे केळे रोजचे विचारू पा.
हा केळानं केळानंच जाडी झाली वाटतं, लोक केळच लावी ते सगळे.
हा. तिचं बरं मला केळच खायचे.
ये ना काही बुकत राहील. चाल तू चाल आई, मरू दे तिकडे.
चला कांदा चिरून ठेवला.
घ्या जेवण, दोन दोन घास घ्या खाऊन
कांदे चिरले का?
हा कांदे चिरले.
चल.
आणि मग उन्हाचं बाजार बसा.
उन्हाचं वाजव.
हा आणि मग जेवण खावणं झाल्यावर
पण फॅन खाली. म्हातारी म्हातारी कुठे चालली आता?
मग तरी येऊ राहिली मध्ये येऊ.
जेवायला.
हा येऊ.